मित्रांनो, मी आलो आहे हनुमान मंदिरात. हे मंदिर पुरातन असू शकते, कारण या मंदिराच्या मागे एक पुरातन पायऱ्याची विहीर आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे याला पायऱ्याचा मारुती असे देखील म्हटले जाते.
आतमध्ये असा फेवला दिसत
मंदिराच्या आतमध्ये अशा काही मूर्त्या शेंदूर लावून ठेवलेल्या आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण आता मंदिराच्या मागच्या साईडला जाऊ आणि तेथील ती पायऱ्याची पुरातन विहीर पाहू.
हे मंदिर आहे.
इथं भाविक रोज दर्शनासाठी येत असतात. ह्या रोड रस्त्याने विहीर असं लिहून ठेवलेलं आहे आणि ह्याच्या मागच्या साईडने गेल्यानंतर आपल्याला अशी एक पुरातन पायऱ्याची विहीर पाहावयास मिळते. ही विदर्भातील एक अतिशय अशी लुप्त असलेली विहीर आहे. खूप साऱ्या लोकांना माहिती नाही आहे. याच्या चौबाजूला तुम्ही पाहू शकता गवत वाढलेले आहे, याची अशोक स्वच्छता नाही आहे आणि त्यामुळे या विहिरीतील पाणीसुद्धा शेवाळलेले आहे, हिरवे झालेले आहे. आणि अशा प्राचीन धरोहरचे जतन करणे काळाची गरज आहे आणि ते केले पाहिजे. मित्रांनो, अशा प प्रकारच्या पायऱ्याने आपण जेव्हा खाली आतमध्ये उतरतो तेव्हा आतमध्ये आपल्याला एक शिव मंदिर पाहावयास मिळते. दोन्ही साईडने पायऱ्या तुम्हाला दिसते आहे आणि ह्या शिव मंदिराच्या आतमध्ये अशा काही मूर्त्या ठेवलेल्या दिसते.
आतमध्ये असं एक मंदिर आहे आणि तुम्ही पाहू शकता चारही साईडने इथं पायऱ्या दिलेल्या आहे.
ही बारव किती वर्ष जुनी आहे आणि याबद्दल तुम्हाला काही जर माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आतमध्ये मित्रांनो आपल्याला दोन खांब पाहावयास मिळते. ह्या दोन खांबावर म्हणजे हे पिल्लर आहे, त्यावर नक्षीकाम केलेले आहे आणि त्यावर हे विहीर अशी उभी असल्यासारखी संपूर्ण दगडाचे बांधकाम. मित्रांनो, ह्या पायऱ्यानी वरत गेल्यानंतर एक अलगच दुनियेत आल्यासारखं वाटते आणि अशा विहिरी भारतात, महाराष्ट्रात खूप साऱ्या आहे, परंतु विदर्भातील ही दुर्लक्षित विहीर कोणाला माहिती नसावी. प्राचीन काळी जेथे मानवी वस्ती होती तेथे अशा बारव बांधण्यात येत होत्या आणि पाणी काढण्यासाठी अशा प्रकारच्या पायऱ्या केल्या जात होत्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक.